गंगा नदीच्या प्रवाहासारखी महाभारताची कथा अनेक वळणे घेत आपल्या अंतरात अनंत रहस्ये, त्रासदायक घटनांचे गुंते आणि मानवी भावनांचे गहिवर लपवते. याच कथेतल्या एका अशा व्यक्तिरेखेचा मागोवा घेऊया, ज्यांच्या जीवनाने महाभारताच्या शोकांतिकेला गती दिली. धृतराष्ट्र. जन्मतःच अंध असलेल्या या राजाच्या जीवनात असंख्य प्रश्न, श्राप आणि मोह यांच्या गुंतागुंतीचा पट विणला गेला. धृतराष्ट्रांचा जन्म महाराज शांतनू आणि सत्यवती यांच्या वंशात झाला. परंतु त्यांचे अंधत्व केवळ निसर्गाची चूक नव्हती, तर त्यामागे होते त्यांच्या पूर्वजन्माचे पाप. त्यांच्या मागील जन्मात ते एक क्रूर राजा होते. एकदा त्यांनी नदीत फिरणाऱ्या एका हंसाच्या डोळ्यांना फोडण्याचा आणि त्याच्या पिलांना मारण्याचा हुकूम दिला होता. त्या हंसाचे आक्रंदन त्यांच्या पापाची साक्ष देत राहिले आणि त्या दुष्टकृतीचे परिणाम त्यांना पुढील जन्मात भोगावे लागले. त्यांचे अंधत्व फक्त शारीरिक नव्हते, तर ते त्यांच्या विचारांवर, निर्णयांवर आणि मोहाने भारलेल्या त्यांच्या मनावरही छाया करून राहिले. चित्रांगद आणि विचित्रवीर्य या सत्यवतीच्या दोन पुत्रांपैकी दोघेही अकाली मरण पावले. यामुळे वंश पुढे नेण्याचा प्रश्न निर्माण झाला. सत्यवतीने महर्षी वेदव्यासांकडे मदत मागितली. वेदव्यासांनी आपल्या तपोबलाने विचित्रवीर्याच्या पत्नी अंबिका, अंबालिका आणि एका दासीपासून संतती उत्पन्न केली. अंबिकेने वेदव्यासांच्या तपस्वी स्वरूपाने घाबरून डोळे मिटून घेतले. त्यामुळे तिच्या गर्भातून धृतराष्ट्रांचा जन्म झाला, जे जन्मतःच अंध होते. अंबालिकेचा रंग भीतीने पिवळा पडल्याने तिच्या गर्भातून दुर्बल पांडूचा जन्म झाला. दासीच्या गर्भातून धर्म आणि न्यायाचे मूर्तिमंत प्रतीक विदुर जन्मले. भीष्मांनी धृतराष्ट्राचा विवाह गांधार देशाच्या राजकन्या गांधारीशी ठरवला. परंतु गांधारीला लग्नानंतर कळले की तिचे पती अंध आहेत. नव्याच्या दुःखात सहभागी होण्यासाठी तिने आपल्या डोळ्यांवर पट्टी बांधली. हे तिचे बलिदान, प्रेम आणि निष्ठेचा अद्वितीय दाखला होते. परंतु यामुळे पती पत्नी दोघेही एकप्रकारे अंध बनले.
गांधारी आणि धृतराष्ट्राला 100 पुत्र आणि एक कन्या झाली. दुर्योधन सर्वात मोठा आणि लाडका होता. धृतराष्ट्र दुर्योधनावर एवढे मोहित झाले की त्याच्या प्रत्येक चुकीच्या गोष्टींना मूक संमती देत राहिले. हा मोहच अखेरीस कौरव वंशाच्या विनाशाचे कारण ठरला. गांधारीच्या कुंडलीत दोष असल्यामुळे तिचा पहिला विवाह एका गयाशी करून नंतर त्या गयाचा बलिदान देण्यात आला होता. ही गोष्ट गांधारीच्या विवाहाच्या वेळी धृतराष्ट्रांपासून लपवण्यात आली होती. जेव्हा धृतराष्ट्रांना ही गोष्ट समजली, तेव्हा त्यांनी गांधारीच्या वडिलांना, राजा सुबाला आणि त्याच्या 100 पुत्रांना कारागृहात टाकले. त्यांना केवळ मुठभर भातावर जगायला लावले. सुबालाने आपला धाकटा मुलगा शकुनीला वंशाचा सूड घेण्यासाठी तयार केले. सुबालाच्या सांगण्यावरून शकुनीने वडिलांच्या हाडांपासून पाशे तयार केले, ज्यांच्या सहाय्याने महाभारताच्या युद्धाचा पाया घालण्यात आला. महाभारताच्या युद्धात धृतराष्ट्रांचे प्रिय पुत्र दुर्योधन, दुशासन आणि इतर सर्व 100 कौरव मारले गेले. युद्धानंतर पांडव धृतराष्ट्रांना भेटण्यासाठी आले. धृतराष्ट्रांच्या मनात भीमावर अपार क्रोध होता. त्यांनी भीमाला मिठी मारण्याची इच्छा व्यक्त केली. परंतु श्रीकृष्णांनी धृतराष्ट्रांना फसवत लोखंडाची भीमाच्या आकाराची मूर्ती पुढे केली. धृतराष्ट्रांनी त्या मूर्तीला इतक्या जोराने दाबले की ती तुटली आणि त्यांना वाटले की त्यांनी भीमाला ठार मारले आहे. परंतु श्रीकृष्णांनी सत्य उघड केले आणि भीमाचे प्राण वाचले. युद्धानंतर धृतराष्ट्र आणि गांधारी पांडवांसोबतच राहत होते. परंतु भीमाच्या टोचून बोलण्यामुळे धृतराष्ट्र दुखी झाले. त्यांच्या मनात वैराग्याचा भाव जागा झाला. अखेर त्यांनी गांधारीसह वनात जाण्याचा निर्णय घेतला. वनवासात त्यांनी आपले उर्वरित जीवन पश्चात्ताप आणि ध्यानात घालवले. त्यांच्या आयुष्याची ही शोकांतिका मानवी मोह, क्रोध आणि चुकीच्या निर्णयांची परिणती होती. धृतराष्ट्रांची कथा आपल्याला शिकवते की मोह, अंधश्रद्धा आणि अन्याय केवळ विनाशाला जन्म देतात. त्यांचे अंधत्व केवळ डोळ्यांचे नव्हते, तर ते त्यांच्या निर्णयांवर आणि विचारांवरही छाया करून राहिले. महाभारताच्या या शोकांतिकेमध्ये धृतराष्ट्र हे एक ज्वलंत उदाहरण ठरतात की पापाचे परिणाम भोगावेच लागतात.